सर्व बाळूमामा भक्तांना नमस्कार. बाळूमामांच्या आजच्या कथेत आपण पाहणार आहोत ढोंगी साधू व बुवाबाजी करणाऱ्याची मामा फजिती करत. एकदा मामा मेतक्याच्या रानात बकरी चारत बसले होते. त्यांच्या भोवती 5-10 माणसे होती. रस्त्याने एक देवर्षी चालला होता. लोकांनी मामांना सांगितले, मामा, हा रस्त्याने जाणारा गृहस्थ देव सांगतो. त्याच्या हातात काठी, भगवा शर्ट, धोतर, भंडाऱ्याची पिशवी वगैरे होती. तो लोकांना माझ्या अंगात देव येतो म्हणून सांगायचा व चांगलीच फसवणूक करायचा. ह्या गोष्टीची कल्पना दिली. मामांनी त्याला बोलावण्यास सांगितले. मामा बसले होते त्या ठिकाणी तो आला. मामांनी विचारले, काय रे, तुझ्या अंगात देव येतोय काय? बुवा म्हणाला, होय. मामांनी विचारले, अरे देव केवढा असतोय? बुवा गप्पच राहिला. मामा म्हणाले, अरे बोल की बुवा. बुवा गप्पच. मामा म्हणाले, देव माणसाएवढा तरी कमीत कमी असणार. बुवा म्हणाला, होय, देव माणसाएवढा असतो. मामा म्हणाले, मग तूच सांग, माणसाएवढा देव तुझ्या अंगात कसा आला? बुवा घाबरला. त्याला बोलायचे सुचेना. मामाच म्हणाले, अरे देवाने तुझ्या तोंडाकडून आत यावं तर तू मरणार आणि खालून प्रवेश करायचा तर देव घाणीत जात नाही. मग सांग की लेका, देव तुझ्या अंगात कसा येतोय ते? बुवा थरथर कापू लागला. त्याचे धाडस झाले नाही मामांच्या चेहऱ्याकडे पाहण्याचे. बुवा थरथर कापू लागला. त्याला धाडस झाले नाही मामांच्या चेहऱ्याकडे पाहण्याचे. नंतर मामा म्हणाले, लेका जा आता, पण भोळ्या भाबड्या खेड्यातील लोकांना फसवू नको. फक्त तू भिक्षा माग, पण तुझ्या पोटापुरती. देव येतो म्हणून ढोंग करू नकोस, नाहीतर याद राख. तो बुवा मुकाट्याने निघून गेला. मामांचा एक भक्त तुळशीची माळ घालून पंढरपूरला जाऊन मामांच्या दर्शनास आला. दर्शन घेतले. मामांनी गळ्याकडे पाहिले व म्हणाले, अरे हे काय गळ्यात? मामा, मी पंढरपूरला गेलो होतो व माळ घालून आलो. मामा म्हणाले, अरे तुळशीची माळ घालून आलास, बरं केलास रे, पण लक्षात ठेव, तू गुरु करून घेतलास, आता आचार विचार मन शुद्ध ठेवले पाहिजे. कोणतीही चूक झाली तर तुला देवाच्या दारात माफी नाही. माळ न घालता एखादी चूक अनअवधानपणे नकळत झाली तर देवाच्या घरात त्याला माफी असते. लेका, ह्या माळेपेक्षा माणसाला मनाची माळ पाहिजे. सर्व माळेत मनाची माळ म्हणजे ध्यानी मनी स्वप्नी नेहमी परमेश्वराचे चिंतन, स्मरण, भजन पाहिजे. देवाला मनापासून भजलं पाहिजे.
एकदा काही मंडळी आपल्या गावातील महादेवाच्या पुजाऱ्याला सोबत घेऊन मामांच्याकडे आली. त्याने दाढी राखली होती. भगवी कफनी पायापर्यंत होती. पायात खडावा व हातात काठी होती. सर्वांनी येऊन मामांचे दर्शन घेतले. पुजाऱ्यानेही दर्शन घेतले व सर्व मंडळी बाजूला बसली. मामांनी सर्वांना त्यांच्या प्रपंचाचे सुखदुःख विचारले. इकडे पुजाऱ्याच्या मनात वेगळाच विचार. तो मनात म्हणू लागला, ह्या अशा अडाणी धनगराला लोक एवढे का मानतात? त्यांना एवढे का भितात? मामांनी पुजाऱ्याला विचारले, अरे तुझे नाव काय? पुजारी म्हणाला, माझे नाव कऱ्याप्पा. मामा म्हणाले, काय करतोस? पुजारी म्हणाला, मी महादेवाची पूजा करतो. मामा म्हणाले, अरे तू मोठ्या देवाचा भक्त आहेस, पण त्या महादेवाच्या खाली मळ आहे तो काढलास काय? त्या पुजाऱ्याला सर्वांसमक्ष मामांनी कडक शब्दात विचारलेल्या प्रश्नाचा भयंकर अपमान वाटला. तो खाली मान घालून बसला व दुसरे दिवशी ताबडतोब निघून गेला. गावात जाऊन पोहोचल्यावर महादेवाची त्याने फार तर महिना ते दीड महिना पूजा केली असेल. त्याचे देवळात येणाऱ्या एका विवाहित बाईशी प्रेम जमले. तो तिला घेऊन फरारी झाला. तो आजतागायत त्याचा पत्ताच नाही. मामा समाजातील समाजकंटक, ढोंगी, बुवाबाजी करणाऱ्यांना खडसावून सांगत व मार्गदर्शन करत. त्यांच्यातील सर्व वासना, विकार मामांना अंतर्ज्ञानाने समजत होते. म्हणून त्यांच्या उलट ब्र म्हणून शब्द काढण्याची कुणाची हिंमत नसे. ते भगवे घालणाऱ्यांना म्हणत, अरे भगवं घालण्याची गरजच काय आहे? अगोदर माणसानं स्वतःचं मनच भगवं केलं पाहिजे.